श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आज होळी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकट, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला अजिबात विसरू नका.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. आता दोष म्हणजे काय, तर जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि होळी पौर्णिमा हा असा दिवस आहे जो आपल्या मुलांमध्ये किंवा आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर करण्याकरता आपण जेवढे पण उपाय करतो ते नेहमी कारगर ठरत असतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला फक्त एक वस्तूही लागणार आहे, ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच काळे तीळ ह्यांची उत्पत्ती जी आहे ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच तिळ तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला आवर्जून या तिळांपासून उपाय हा करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मूठभर जे आहे ते काळे तीळ घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जर एक मुलगा असेल तर तुम्हाला एक मूठ काळे तीळ लागणार आहेत आणि जर तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळे दोन मूठ काळे तीळ हे घ्यायचे आहेत. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर किंवा आसनावर बसवायचं आणि त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व किंवा पश्चिम दिशेला होईल या रीतीने आपल्याला बसवायचं आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हे काळे तीळ जे आहेत उतरवलेले ते काढून ठेवायचे आहेत. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर पुन्हा दुसऱ्या मुलाला बसवा, त्याच्यासुद्धा डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हे काळे तीळ उतरवून टाका आणि त्यानंतर तुम्हाला हे काळे तीळ त्या वाट जी प्लेट घेतली आहे त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही होळिकाची पूजा करायला जाणार तेव्हा आवर्जून हे प्लेटसुद्धा तुमच्याबरोबर घेऊन जायचे. सर्वप्रथम होळीच्या इकडे गेल्यानंतर आपल्याला तिला हळद, कुंकू, अक्षदा, धान्य घेऊन गेले असेल तर ते अर्पण करून घ्यायचे आहेत. तिला गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. तिच्या भोवती आपल्याला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर हे जे काळे तीळ आहेत ते आपल्याला त्या होळिकामध्ये दहन करायचे आहेत, अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्यानंतर आपल्याला हात जोडून होळी मातेला प्रार्थना करायची आहे. तिला बोलायचं आहे की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर झालं पाहिजे आणि त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. प्रत्येक होळी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होतं आणि त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही होत असते. आता होळीची पूजा करून झाल्यानंतर आवर्जून होळीची जी राख असते ती सुद्धा आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. ह्या राखेपासून सुद्धा लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता अनेक प्रभावी उपाय हे केले जातात. आता ही राख आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ही राख जी आहे ती ठेवायची आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटली तयार करायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या दोन पोटल्या ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपली मुलं रात्री झोपायला जाणार तेव्हा त्यांच्या उशाखाली आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची. पुन्हा ते सकाळी उठल्यानंतर ही पोटली उचलून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची. अशा रीतीनं दररोज आपल्याला ही पोटली जी आहे ती आपल्या मुलांच्या डोक्याखाली ठेवायची आहे. हा उपाय आपल्याला होळी पौर्णिमेपासून पुढे येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत करायचं, म्हणजे एक महिना महिना जो आहे सलग आपल्याला ही पोटली जी आहे ती आपल्या मुलांच्या उशाखाली ठेवायचं. असं केल्यामुळे जर तुमची मुलं हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, त्यांना नजर लागलेली असेल किंवा ते वारंवार आजारी पडत असतील तर या सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्तताही मिळत असते. तसेच ही होळीची जी राख आहे त्याचा टिळा दररोज आपल्या मुलांच्या कपाळावर सकाळी लावायचा. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न, दोष हे येत नाही. तसेच उरलेली जी राख आहे ती आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायची. जेव्हा पण मुलं तुमची हट्टीपणा करायला लागली, आजारी पडायला लागली, अचानक घाबरायला लागली तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलांवरनं सात वेळा ही राख उतरवायची आहे आणि दारातनं फुंकून द्यायची. अशा रीतीने आपल्याला ह्या छोटे छोटे उपाय जे ते होळी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth. जय जय swami samarth.